Hello guys, welcome back. Sakshi Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे एक गोडाधोडाचा पदार्थ. लग्नसराई चालू आहे, तर लग्नसराईमध्ये पण हमखास हा पदार्थ गोडाचा बनवला जातो. सण चालू आहेत आपले, मार्गशीर्ष चालू आहे, त्यामुळे त्यानिमित्ताने पण आपण गुरुवारचं काही ना काही प्रत्येक गुरुवारी एक वेगळा गोडाचा पदार्थ बनवतो. तर त्यानिमित्तानेच एक मी तुम्हाला एक गोडाचा पदार्थ दाखवणार आहे. रोजच्याच आपल्या वापरातला आहे, रोजच आपण तो रोजच म्हणता येणार नाही, पण <clears throat> बहुतेक वेळा हा गोडाचा पदार्थ आपल्याकडे केला जातो. काहींना तो जमतो, काहींना तो फिसकटतो. तर त्यामुळे कसं आपल्याला व्यवस्थित कसं टिप्सप्रमाणे त्याप्रमाणे आपल्याला ही रेसिपी बघायची आहे की आपल्याला कशा पद्धतीने हा पदार्थ बनवायचा आहे आणि काय काय टिप्स आपल्याला त्याच्यामध्ये वापरायचं आहे, हे मी तुम्हाला सांगणार आहे आजच्या रेसिपीमध्ये. पण रेसिपीकडे वळण्याआधी जर माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल आणि माझं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून नवीन व्हिडिओज येतील ते तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती येईल आणि तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकाल. तर आपल्याला जो गोडाचा आज पदार्थ बनवायचा आहे तर तो आहे आपल्याला बनवायचा आहे गुलाबजाम. गुलाबजाम आपण वेगळ्या वेगळ्या पद्धतीने बनवतो, म्हणजे प्रत्येक पदार्थापासून आपण गुलाबजाम बनवतो. ब्रेडपासून ते खव्यापासून असं आपण प्रत्येक ह्याच्याप्रमाणे किंवा पाकिटातले पण आपण गुलाबजाम बनवतो. पण आज मी जे तुम्हाला दाखवणार आहे ते पदार्थ आहे गुलाबजाम खव्याचा आपल्याला बनवायचा आहे. तर खव्याचा गुलाबजाम बनवण्यासाठी आपण आता रेसिपीकडे वळूया. पण सर्वप्रथम आपण त्याचा पाक करण्यासाठी ठेवूया. तर मी ही जवळजवळ 1 किलो साखर घेतलेली आहे, त्याच्या दीडपट पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं वेलची पावडर टाकते आणि आपल्याला उकळवायचं ठेवून द्यायचं आहे. पाक हा आपल्याला एकतारी न करता आपल्याला फक्त म्हणजे थोडासा पाक घट्ट होईपर्यंतच हे करायचं, म्हणजे जास्त घट्ट पण नाही करायचं आहे, एकतारी पण करायचं आहे नाही, चिपचिपी पण करायचं नाही आहे, कारण का आपले गुलाबजाम त्याच्यामध्ये मुरले पाहिजे. तर आपला पाक होतो आहे तोपर्यंत आपण खवा मळून घेऊया आणि त्याचे गोळे तयार करून घेऊया. तोपर्यंत आपला पाक तयार होईल. पाकात थोडेसे मी केशरचे कांड्या ठेवले आहेत, ते ऑप्शनल आहेत. आता आपण खवा कसा मळून घ्यायचा तो पहिला बघूया. हा मी जवळजवळ अर्धा किलो खवा घेतलेला आहे आणि तो खवा पहिला आधी चांगला मळून घ्यायचा आहे, कारण त्याच्यामध्ये गाठी असतात, गुठळ्या असतात. तो आधी चांगला आपल्या हाताने मोडून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित चांगला मळून झाला खवा, जसं आपण भाकरी कसं मळतो तसं त्याप्रकारे आपल्याला हा खवा चांगल्या प्रकारे मळून घ्यायचा आहे.
तो सॉफ्ट झाला, मऊसर झाला की आपल्याला त्याच्यामध्ये मैदा किंवा गव्हाचं पीठ टाकायचं आहे. तुम्हाला जे पॉसिबल असेल ते तुम्ही टाकू शकता. तुम्हाला मैदा आवडत नसेल तर तुम्ही गव्हाचं पीठ जरी त्याच्यामध्ये टाकलं तरी चालू शकतं. आता ह्याचं गव्हाचं पिठाचं प्रमाण कसं घ्यायचं, आता हे माझा अर्धा किलो खवा आहे, तर मी ह्याच्यामध्ये जवळजवळ एक मोठी वाटी म्हणजे एक पकडून चला 100 ग्रॅम असा एवढा मैदा असेल तेवढा मी घेतलेला आहे. पण आपल्याला हा पूर्ण मैदा टाकायचा नाही आहे, आधी थोडा थोडा करूनच टाकायचा आहे, कारण का जर जास्तीचा मैदा झाला तर ते गुलाबजाम खव्याचे असे वाटणार नाहीत. म्हणून आपल्याला फक्त त्याचं बाइंडिंग येण्यासाठी म्हणून आपल्याला हा मैदा किंवा जे पण पीठ तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करणार आहात हे बाइंडिंग येण्यासाठी आपल्याला हे पीठ ॲड करायचं आहे. तर थोडं थोडं टाकून आपल्याला मळून घ्यायचं चांगल्या प्रकारे, जसं आपण पीठ मळतो त्याप्रमाणेच चांगल्या प्रकारे पीठ हे मळून घ्यायचं आहे. आता मला ह्याच्यामध्ये अजून वाटते की अजून टाकावं हे करून कम्प्लिटली, कारण अजून तो गोळा असा झालेला नाही आहे, अजून ओलसरपणा आहे, त्यामुळे आहे ते मी पण त्याच्यामध्ये ॲड करते जेवढं आहे तेवढं, आणि चांगल्या प्रकारे गोळा तयार करून घेतो. आपण जसं चपातीला पीठ कसं मळतो त्याप्रमाणेच हे सॉफ्ट असं मऊसूद असं पीठ तयार झालं पाहिजे. तर बघा आता मला हे पूर्ण एक वाटी मैदा मला लागलेला आहे याच्यामध्ये. अशा प्रकारे हे आपलं पीठ तयार झालं पाहिजे मळून चांगल्या प्रकारे गोळा असं म्हणजे त्याला शायनिंग आलं पाहिजे आणि हाताला आपला तेलकटपणा आला का समजायचं की आपलं पीठ चांगल्या प्रकारे मळलं गेलेलं आहे. तर अशा प्रकारे व्यवस्थित असं पीठ चांगल्या प्रकारे मळणं हे गरजेचं आहे. आता आपण गोळे करायला घेऊयात. गोळे करताना पण आधी बघायचं आहे की जर गोळा तयार होत नसेल तर परत त्याच्यात थोडासा मैदा टाकून तुम्ही पीठ मळून घेऊ शकता. तर अशा प्रकारे आपल्याला हलक्या हाताने गोळे तयार करायचे आहे. एकसारखे जर गोळे बनवायचे असेल तर तुम्हाला ती पण पद्धत मी तुम्हाला दाखवते कसे हे करायचे. बघा आता याला रेषा जरा पण पडलेल्या नाही आहेत, एकदम गुळगुळीत असा आपला गोळा तयार झालेला आहे आणि तसा तयार दिसतोय आपला गोळा. तर अशा प्रकारे आपल्याला गोळा तयार करायचा आहे. तर माझा हा गोळा तयार होतोय. मी ह्याच्यामध्ये बेकिंग सोडा किंवा बेकिंग पावडर वगैरे टाकलेले नाही आहे. तुम्हाला जर टाकायचं असेल तर तुम्ही अर्धा चमचा त्याच्यामध्ये टाकू शकता. आता एकसारखे जर तुम्हाला गुलाबजाम बनवायचं असेल तर एक माप घ्यायचं. आपलं हे असं या प्रकारचे छोटे चमचे असतात, ह्या चमच्याच्या साहाय्याने तुम्ही माप घेऊन एकसारखे गुलाबजाम तुम्ही तयार करू शकता. म्हणजे तुमचे लहान मोठे गुलाबजाम होणार नाहीत आणि एकसारखे तुमचे गुलाबजाम तयार होणार आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला ह्या मापाच्या साहाय्याने आपण सर्व गुलाबजामचे गोळे तयार करून घेऊया. आपला पाक पण तयार होतोय, तयार ऑलमोस्ट होत आलेला आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे एकसारखे गुलाबजाम तयार मिळतात. जर तुम्हाला बेकिंग सोडा किंवा बेकिंग पावडर टाकायचं नसेल तर साईज थोडी मोठीच घ्या गुलाबजामची, म्हणजे गुलाबजाम आपले मोठे होतील. आणि जर तुम्ही सोडा किंवा बेकिंग सोडा पावडर वगैरे टाकणार असाल तर साईज छोटी घेतली तरी चालेल, कारण काय होतं की बेकिंग पावडर टाकल्यामुळे ते गुलाबजाम थोडे पाकात टाकल्यानंतर फुगतात, म्हणून आपण साईज त्यासाठी छोटी करावी. पण मी ह्याच्यामध्ये टाकला नाही आहे, मी साईज मोठीच घेते आणि त्याप्रमाणेच आपल्याला गुलाबजाम तयार करायचे आहेत.
आता हे आपले सर्व गोळे तयार झालेले आहेत आणि पाक पण आपला चांगला तयार झालेला आहे. मी गॅस बंद केलेला आहे पाकाखालचा आणि गरम गरम असतानाच आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत आणि गरम गरमच आपल्या पाकात टाकायचे आहेत गुलाबजाम. आता हे सर्व गुलाबजाम तयार झालेले आहेत. अर्धा किलोमध्ये 50 गुलाबजाम बसतात जर साईज तुम्ही मोठी घेतली तर, आणि साईज जर छोटी घेतली तर तुमचे मिनिमम 60 गुलाबजाम अर्धा किलोच्या खव्यामध्ये बसतात. तर अशा प्रकारे आता आपण तळून घ्यायचं आहे. गॅस पण आपल्याला तळताना लो मिडियमवरती ठेवायचा आहे. गुलाबजाम जास्त फास्ट गॅसवरती तळायचे नाही आहेत, नाहीतर काय होतं ते आतून शिजले नाही जात आणि मग आतून तो कच्चेपणा राहतो. तर आता मी हे तळण्यासाठी तूप घेतलेलं आहे. तुम्हाला तेल घ्यायचं तर तुम्ही तेलात पण तळू शकता. मी शक्यतो तुपामध्ये तळते, त्यामुळे मी तूप घेतलेलं आहे ते तळण्यासाठी. शक्यतो छोटी कढई घ्यावी की जेणेकरून आपल्याला तेल किंवा तूप जे पण आपण गुलाबजामसाठी वापरणार ते जास्त प्रमाणात कढईमध्ये टाकता येणार नाही. तर अशा प्रकारे आपण <clears throat> गुलाबजाम तळण्यासाठी टाकलेले आहेत तुपामध्ये आणि व्यवस्थित असं तळून घ्यायचे आहेत आपल्याला. थोडं पहिल्यांदा जेव्हा आपण जो स्टॉक टाकतो आपण गुलाबजामचा तो थोडासा कढईला चिकटतो, हा नॉर्मलच आहे, त्याच्यासाठी घाबरून जाण्याची काही गरज नाही आहे, कारण ते पहिल्यांदा आपण टाकल्यावरती ते तसे चिकटतातच. तर नंतरचा जेव्हा आपण लॉट टाकतो तो बरोबर आपला व्यवस्थित तळला जातो आणि ते कढईला चिकटत नाही. तर आता मी तयार झालेले आहेत, मस्त असा कलर आलेला आहे बघा, ब्राउनिश असा गोल्डन ब्राऊन असा मस्त कलर आलेला आहे. आणि आता हे गरम गरम तसेच मी पाकामध्ये टाकते की चांगले असे मुरले पाहिजेत मस्तपैकी. कमीत कमी एक 7-8 तास तरी मुरण्यासाठी ठेवावे. तर बघा मस्त असे आपले गुलाबजाम माझे तयार झालेले आहेत सर्व तळून. लो मिडियमवरतीच आपल्याला गुलाबजाम तळायचे आहेत, नाहीतर आपले गुलाबजाम आतून कच्चे राहतील. आणि गरम पाकामध्येच आपल्याला गुलाबजाम टाकायचा आहे. पाकाखालचा गॅस बंद करायचा आहे आणि आपल्याला गुलाबजाम त्याच्यामध्ये टाकायचे आहेत. आता मस्त असा कलर आलेला आहे बघा, छान असे गुलाबजाम आपले तयार झालेले आहेत, मऊसूत आणि सुंदर असे कलर आलेला आहे. तर अशाच साध्या सोप्या पद्धतींसाठी Sakshi Kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये मला जरूर कळवा. आणि तुम्ही जर ही रेसिपी करून पाहिली तर ती रेसिपी तुमची कशी झाली हेही मला कमेंटमध्ये जरूर कळवा. Thank you for watching.